22 वर्षांनी पुन्हा शाळा भरली, आठवणींनी डोळे पाणावले. माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा व शिक्षकांचा सन्मान सोहळा उत्साहात पार. अहिल्यानगर. स्वामी अण्णा हजारे शिक्षण संस्थेचे श्री खंडेश्वर विद्यालय, दैठाणे गुंजाळ येथे सन 2002-3 या शैक्षणिक वर्षातील दहावी अ तुकडीतील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा व शिक्षकांचा कृतज्ञता सोहळा शुक्रवारी दिनांक 24 ऑक्टोबर रोजी उत्साहात पार पडला. तब्बल 22 वर्षांनी जुने सह अध्यायी आणि शिक्षक पुन्हा एकत्र आले, तेव्हा शाळेची घंटा पुन्हा वाजल्यागत प्रत्येकाच्या मनात भावनांचा पूर उसळला. सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आलेल्या या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदरची कल्पना प्रत्यक्षात आणली. शाळेच्या प्रांगणात राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. रंगबिरंगी रांगोळ्या, जयघोष आणि फुलांच्या पायघड्यांमध्ये शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. खरा तो एकची धर्म या प्रार्थनेच्या ओळी गाताच वर्ग पुन्हा आठवणींनी उजळला आणि अनेकांचे डोळे पाणावले. दरम्यानच्या काळात दिवंगत झालेल्या शिक्षक व विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमात विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक लक्ष्मण दारकुंडे तसेच संपत येणारे, महेश जाधव, संभाजी पानमंद, बाबा जासूद, राधाकृष्ण मगर, काशीनाथ महांडुळे, कानिफनाथ गुंजाळ आदी शिक्षकांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांना विवेकानंद जीवनावर आधारित ध्यानपुस्तक, सन्मानचिन्ह आणि रोपे भेट देत कृतज्ञतेचा मान व्यक्त केला. माजी मुख्याध्यापक दारकुंडे सर यांनी विद्यार्थ्यांनी आजही शाळा व शिक्षकांविषयी जपलेला आदर पाहून भावनिक होत शिक्षक विद्यार्थी हे नाते आयुष्यभर टिकणारे असते, भविष्यातही असे उपक्रम होत राहावेत अशी भावना व्यक्त केली. माजी शिक्षकांनीही विद्यार्थ्यांच्या विविध क्षेत्रातील यशाचे कौतुक करत या शाळेचा प्रत्येक विद्यार्थी आमचा अभिमान आहे असे सांगितले. कार्यक्रमात उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा भेटण्याचा आणि मैत्रीचे नाते अधिक दृढ करण्याचा संकल्प केला. बापू गुंजाळ यांनी आई या विषयावर हृदयस्पर्शी कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली, तर समीर गुंजाळ यांनी रंगतदार लावणी सादर केली. विद्यार्थिनींनी गीतांनी आणि इतर सह अध्यायांनी अनुभव, जोक्स आणि आठवणी शेअर करत कार्यक्रमाला रंगत आणली. शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त करत माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या परिसरात लावण्यासाठी चिकू, पेरू आणि विविध फळझाडे भेट दिली. तसेच शाळेसाठी 10 सिलिंग फॅन देण्याची घोषणा केली. अहिल्यानगरसह नाशिक, मुंबई, पुणे, शिरूर आदी ठिकाणाहून माजी विद्यार्थी या स्नेहमेळाव्यास उपस्थित राहिले होते.